नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश.
हा, सगळं.
मित्रांनो, तुमच्या नेहमीच बऱ्याचदा कमेंट असतात की जर तुमच्या कोणाकडे जर धुळे जिल्ह्यामध्ये सोजत असेल किंवा पतिरा असेल, या जातीमध्ये जर ब्रीड वगैरे असेल तर नक्की कळवा असं. तर मित्रांनो, नेहमीप्रमाणे आपल्या चॅनलवरती धुळ्यामध्ये जो गोताना गाव आहे, तालुका जिल्हा धुळे, इथला जे गोताना गाव आहे मित्रांनो, गोताणे गावामध्ये आबाजी पाटील यांचा जो गोट फार्म आहे मित्रांनो, हा पूर्णपणे बंदिस्त गोट फार्म आहे. आपल्या चॅनलवरती त्यांची आता ही तिसऱ्यांदा आपण जी यशोगाथा असेल किंवा जी त्यांची जाहिरात आपण तिसऱ्यांदा आपण घेऊन येतोय. तर मित्रांनो, आज त्यांच्याकडे काही विक्रीसाठी शेळ्या आणि बोकड देखील आहेत, जे आपण आपल्या चॅनलच्या मार्फत आणि व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतोय. जर मित्रांनो कोणालाही सोजत किंवा पतिरा, हैदराबादी पतिरामध्ये जर तुम्हाला टॉप क्वालिटीची A1 breed लागत असेल, मेल फिमेल दोघी, तर यांच्याकडे आज सेलिंगसाठी आहे, विक्रीसाठी आहे. तर तुम्हाला जे काही विक्रीसाठी असणार हे संपूर्ण मी तुम्हाला दाखवणार आहे. त्या अगोदर आपण आबांचा पूर्ण परिचय घेऊन घेऊ. आबा नमस्कार, तुमचा संपूर्ण परिचय सांगा.
नमस्कार. आबाजी मोतीराम पाटील, गोताणे, तालुका जिल्हा धुळे.
बरं, आज आपल्याकडे किती विक्री आहेत मेल फिमेलमध्ये?
आपल्याकडे आता 3 शेळ्या आणि काही बोकडे आहेत, लहान बच्चे आहेत.
3 शेळ्या, लहान बच्चे पण आहेत.
हो.
बरं, तर मित्रांनो 3 शेळ्या या मोठ्या तुम्ही बघू शकतात. याच्यामध्ये ही सोजतची आहे आणि ह्या दोन इकडे हैदराबादी पतिरामध्ये तुम्हाला फुल गुलाबी स्किन शेळ्या तुम्हाला मित्रांनो व्हाईटमध्ये तुम्हाला बघायला भेटतील. तर त्यांना दूध देखील दिसत आहे, तुम्ही बघू शकतात मित्रांनो. तुम्हाला ह्या दुधाच्या खाट्या शेळ्या घ्यायला भेटतील ना आबा?
आज जनलेले आहेत बच्चे आहे.
जनलेल्या आहेत. बरोबर. आता यांना बच्चे आहेत का नाही? त्यांना बच्चे ही गाभण
नाही, ती लागलेली गावर आहे. हे आता जनलेले आहेत बच्चे, बच्चे नाही.
बरोबर, त्यांना बच्चे नाहीत हा. बरं मित्रांनो, हे बिना बच्च्याचे तुम्हाला घ्यावे लागतील. फुल क्वालिटी मित्रांनो, गुलाबी स्किन, एक नंबर शेळ्या तुम्हाला दुधाच्या बघायला भेटतील. हे बघा मित्रांनो, आता हे सकाळचं दूध आहे, तुम्ही बघू शकतात. कुठल्याही प्रकारे हे मार्केट वगैरे नाही आहे किंवा कुठल्याही प्रकारे आबा हे व्यापारी वगैरे नाही आहेत. तुम्ही बघू शकतात, एक शेळी पालक आहेत आणि ह्यांची ही जाहिरात आपल्या चॅनलवरती नेहमी आपण दाखवत असतो, कारण की यांच्याकडे जी क्वालिटी मित्रांनो ही एक नंबर असते. यांचा आणि आपला परिचय एकदा मार्केटमध्ये झाला होता, तुम्ही बघू शकतात. इकडे ही गाभण शेळी आहे, ही बघा. आबा फुल गाभण आहे काही पक्की लागलेली.
हो. हा, 1.5-1.75 महिन्याची लागलेली.
बरं, हिला 1.5 1.75 महिन्याची लागलेली. बरं, याला आपल्या हैदराबादी ब्रीडर
बोकड, हा हैदराबादी बोकड तुम्हाला दाखवेल मी.
बरोबर त्याच्याने भरवलेली मित्रांनो.
हो, बोकडे दाखवू का तुम्हाला?
जो हां हो, बोकड पण आपण बघूच. त्या अगोदर मित्रांनो शेळी बघून घ्या. ही 2-2.5 महिन्याची लागलेली शेळी आहे आणि जो बोकड मित्रांनो भरवला एक नंबर क्वालिटीचा पतिरा जातीचा ओरिजिनल ब्रीड, त्याच्याने मित्रांनो हिला भरवलेली फुल पूर्णपणे बंदिस्त शेळी तुम्हाला बघायला भेटेल. आता ह्या तिघी शेळ्या मित्रांनो विक्रीत, याच्यापैकी ही आता 4 दात झालेली आहे, 6 दात करते. त्याच्यानंतर ही बघू द्या बाबा,
ही पण 4 आहे, 6 करते.
हां ही पण 6 करते मित्रांनो. कोरी आहे, नव्या आहेत.
त्याच्यानंतर इकडं ही दाखवू येईल का?
मग
हां, ही पण 6 झालेली. मग 4 आहे का?
नाही, चार आहे, सहा. हां,
6 झालेली वाटतं. ठीक आहे. तर मित्रांनो जे असेल समोर तुम्ही या, हां, ओरिजिनल जातीच्या शेळ्या तुम्हाला बघायला भेटतील एकदम प्युअर.
बिल्डर दाखवतो आम्ही तुम्हाला.
चला आता तुम्हाला थोडा फार्ममध्ये घुसून ते पण दाखवतो. फक्त मित्रांनो विक्रीसाठी या शेळ्या आहेत, तुम्ही बघू शकतात. मध्ये फार्ममध्ये तुम्हाला भरपूर शेळ्या बघायला भेटेल. तर तुम्हाला फक्त त्या विक्रीसाठी हे तुम्हाला इथं बघायला भेटतील.
नाही, पण बोकड आणतो ना मी पण.
बोकड इकडे आणताय का? ठीक आहे, बोकड इकडे घेऊन चला, काय हरकत नाही. मित्रांनो बोकड पण तुम्हाला दाखवतो. त्या अगोदर तुम्ही शेळ्या बघा. ही ओरिजिनल मित्रांनो सोजत जातीची शेळी तुम्ही बघू शकता. इंच वेत वगैरे किती हे देखील आपण त्यांना विचारणार आहे. आता यांची मित्रांनो ही होम ब्रीड आहे. यांच्या अगोदर आपण देखील काही मुलाखती घेतलेल्या आहेत. या मुलाखती देखील मित्रांनो त्यांची जी व्हिडिओची लिंक आहे मी आपल्या चॅनल आपल्या ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देतो. तुम्ही तिकडे जाऊन देखील ते व्हिडिओ बघू शकतात. नाहीतर मग व्हिडिओ एंड स्क्रीनमध्ये तुम्हाला ते बघायला भेटेल. व्हिडिओ संपतात ते दोघी ते व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर ते देखील मी तुम्हाला आपल्या व्हिडिओ संपूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला शेवटपर्यंत ती बघायला भेटून जाईल. हां, त्या अगोदर ह्या बघा मित्रांनो पाठी आहेत, काय विशेष हे नाही आहे, कारण की असंही 2 दात किंवा 4 दात झाल्याशिवाय त्यांनी लावलेलं नसेल. आबा दुसऱ्या दुसऱ्या वेतामध्ये असतील का या?
हो, आता तिसऱ्यामध्ये.
हां, आता पोटात तिसरं आहे का?
नाही नाही, दोन झालेले, तिसरे दिलेले होते त्यांनी आता.
मग बरं, 2 झाले, तिसरं दिले. बरं, तर मित्रांनो हा ब्रीडर आहे बघा तुम्ही, एक नंबर क्वालिटीचा ब्रीडर आणि जबरदस्त हैदराबाद या फुल फुल गुलाबी मित्रांनो, मार्बल शिंग आहे, मार्बल खूर आहे.
हा बिल्डर आहे, हैदराबादी, पूर्ण गुलाबी, सफेद, व्हाईट आई.
त्याचबरोबर मित्रांनो बघा तुम्ही आईज वगैरे, व्हाईट आईज एकदम जे आपण नेहमीच यूट्यूबवरती बघत असतो की कशा पद्धतीत बोकड पालन केलं पाहिजे, सेम तसं आबांनी हे केलेलं आहे. आणि मित्रांनो आबा काही नवीन नाहीत या क्षेत्रामध्ये, आबा पूर्वीपासून या क्षेत्रामध्ये आहेत. तर याच्या अंगावरचे केस काढले का तुम्ही?
हो, नाही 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 नाही, दुसरा ब्रीड.
हा तोच आहे का जो आपण नेहमी दाखवतो? हा दुसरा आहे ना?
हो, दुसरा आहे, तो विकला, हा दुसरा आलेला आहे.
आणि तो कुठे गेला? तो विकला का? अच्छा, नवीन आणला आता. बरं, मी तेच म्हटलं याच्यामध्ये त्याच्यामध्ये मला फरक दिसला थोडा. तर मित्रांनो हा नवीन आणला त्यांनी. हा किती दाताला?
हा सहा दाताला आहे,
6 आहे दाताला. मित्रांनो हा विक्रीसाठी नाहीये, हा त्यांचा ब्रीडर आहे, फक्त याच्याने भरवलंय.
बिल्डर आहे.
मग हे तुम्हाला दाखवतोय बघा, 4 झालेले, बघू द्या बघू द्या, हो शेवटचे 6 बघा, 6 झाले मित्रांनो.
ते पहा, चार झालेले आहेत.
तर हा बघू शकता एकदम सुंदर मित्रांनो पंच फेसमध्ये लांब कान, मार्बल शिंग, मार्बल खूर, एकदम फुल गुलाबी स्किनमध्ये मित्रांनो तुम्हाला हा बोकड बघायला भेटणार आहे. जे तुम्ही जे काही व्हिडिओ बघितले असतील यूट्यूबवरती, त्याच मित्रांनो सेम पद्धतीने आबा यांनी जे गोट फार्म केलेले आहे ओरिजिनल क्वालिटीमध्ये हे मित्रांनो. तर ह्या तिघी पाट 2 या शेळ्या, त्याच्यानंतर ही तिसरी शेळी हे विक्री आहेत. तर आबा आता ही जी ब्रीड निघणार ही पण सोजत आणि पतिरा क्रॉस हिच्या निघणार आहे, बरोबर?
हो हो हो, जे वाड्यामध्ये आहेत ना सगळे हीच क्वालिटी.
हां, बरं, सगळी हीच क्वालिटी आहे, बरोबर. ही आपल्या त्या पहिल्या बोकडची क्वालिटी वाटतं ना, ज्या आपल्याकडे होती ती, बरोबर.
हो हो हो, पहिल्या बकरी. हो हो, आता या बकरी आणि भरवली आहे.
याच्याने किती भरवले आता?
आई भरवली.
ही भरवली.
हां,
बरं, याचा काही रिझल्ट आहे का आपल्याकडे? नाही आता.
नाही नाही नाही, याचा हे पहिल्याचाच आहे, पहिल्याचा वाड्यामध्ये रिझल्ट आहे. हा नवीन हा आता 2 महिने झाले.
हा कधी आणला याला? 2 महिने झाले.
हो.
बरं, तर मित्रांनो याला येऊन 2 महिने झालेले, बरोबर बोलले आबा. हिला लागून 2 1.75 महिने झालेत म्हणे, है ना. तर याला येऊन 2 महिने झालेले आहेत. हे सगळं तुम्हाला दाखवतोय. बरं आबा, कितीला खरेदी केला याला?
हां, याची खरेदी 1,40,000 रुपये, 40,000 रुपये.
याची खरेदी कितीची? 1,40,000 रुपये. मित्रांनो 1,40,000ची याची खरेदी केलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि कुठून घेतला याला?
याला मी तिकडनं मागवलेला आहे, पण याला आता मी आपल्या इंदूरून मागवलेला आहे.
हां, इंदोरवरून मागितलं. बरं मित्रांनो, इंदोरवर म्हणजे अगोदर तिकून आलाय तो. सगळं ऑनलाईनच केली का मग खरेदी?
ऑनलाईन. हो,
बरं मित्रांनो, आबांनी देखील ही ऑनलाईन खरेदी केलेली आहे. बघा तुम्ही, एकदम सुंदर बोकड तुम्हाला बघायला भेटतोय, एकदम बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो तुम्हाला काही बच्चे पण दाखवतो जे विक्रीसाठी आहेत. बऱ्याच जणांची मित्रांनो ज्याची कॅपॅसिटी असेल मोठ्या शेळ्या घ्यायची ते पण घेऊ शकतात, आणि ज्यांची कॅपॅसिटी छोट्यांची असेल तुम्ही ते पण घेऊ शकता. आणि जर तुम्हाला असं बोकड वगैरे लागत असेल तर आबांच्या कॉन्टॅक्टमध्ये असतील तर ते देखील तुम्हाला त्यांच्याशी तुम्ही संपर्क साधू
हैदराबादी बच्चे बोकड आहेत आमच्याकडे ऑलरेडी, लहान लहान, ते द्यायचे आहेत.
तुमच्याकडे आहेत ते द्यायचे. नाही तर समजा कोणाला आता तुमच्याकडनं शेळ्या घेतल्या, या शेळ्या आता यांना लगेच भरवायला लागेल, जर कोणाकडे असेल कॉन्टॅक्टमध्ये तर तुमच्याशी कॉन्टॅक्ट करून देतील ना ते.
हां, हो हो हो, जवळपासचे राहील तर करू, नाही तर दूरचे दूरचे नाही करू शकणार, लांब नाही जाऊ शकत.
नाही नाही, बरोबर, खरी गोष्ट, बरोबर. मित्रांनो जर समजा तुम्ही जवळ कोणी घेऊन गेले तर तुम्ही हिटर आली शेळी तर तुम्ही इथं देखील येऊन भरू शकता. जो काही चार्जेस असेल तुम्हाला तो चार्जेस द्यावा लागेल फक्त, असा विषय असतो मित्रांनो. कारण की एवढा 1,40,000चा बोकड आणि त्याच्याने क्रॉस ब्रीड करायचं म्हटलं तर मित्रांनो तुम्हाला चार्जेस तो द्यावा लागेल. जर तुमच्याकडे इथं जातीची देखील शेळी असेल तर तिला जरी याच्याने भरवली तर तुम्हाला फक्त चार्जेस द्यावा लागतील. जो चार्जेस असेल तो त्यांचावाला ते आपण फोनवर त्यांच्याशी बोलून घ्यायचं की काय चार्जेस असेल बरं भरवायचा, ते तुम्हाला सांगून देतील मित्रांनो. कारण की ही ब्रीड मित्रांनो ईद मार्केटसाठी एकदम टॉप लीडला चालणारी ब्रीड मित्रांनो, ही खूप मागणी आहे. तर आबा आपण बच्चे पण दाखवून देऊ.
हो,
मित्रांनो हे बच्चे तुम्ही बघू शकताय, हे बच्चे सगळे हे विक्रीसाठी बच्चे आणि ही ब्रीड मित्रांनो हैदराबादी ब्रीड तुम्हाला बघायला भेटेल. बच्चांची क्वालिटी वगैरे बघा, एकदम ओरिजिनल गुलाबी स्किन व्हाईट मित्रांनो. याचा ब्रीडर वगैरे देखील तुम्हाला दाखवला होता मागच्या व्हिडिओमध्ये मी. हे बघा कानाची लेंथ बघा. आबा किती महिन्याचे बच्चे असतील?
हे एक एक महिन्याचे, दीड दीड महिन्याचे, दीड दीड महिन्यापासून एक दीड महिने.
1-1.5 महिन्याचे बच्चे का?
हो, आणि ते 2-2.5 महिन्याचे.
वा वा वा, ते मोठं 2-2.5 महिन्याचं आहे. बरं, हे जे लाल बच्चे आले हे कुठल्या शेळी दुसऱ्या कलर मध्ये कलर?
नाही नाही, कलर पडतो तो. हैदराबाद बच्चे निघतात तसं मांगला चालले पण नाही गेले.
अच्छा, तसे निघता का कलरमध्ये?
नाही का?
ओरिजिनल आहे का ही पण?
हा, ओरिजिनल आहे ना. सध्या डायरेक्ट गुलाबी काय नाही ना, क्लीन गुलाबी आहे ना हे बघ.
मित्रांनो, ही पण हां, हो, फक्त कलर. आणि ती आई पण व्हाईट आहे का यांची आई?
हा, व्हाईट आहे.
आणि ब्रीडर तो आपण दाखवला होता मागच्या व्हिडिओ.
हा, तो दाखवला.
बरोबर, त्याचे सगळे ब्रीड आहे. तर मित्रांनो, हे बघा, फक्त कलर त्यांचे चेंज झालेले नाही तर ओरिजिनल ब्रीड आहे ती पण. त्याच्यानंतर हे वस्तू बघा, क्या बात आहे. हे संपूर्ण 3 3 6 3 9 बच्चे आबा विक्रीसाठी काय?
हो.
मित्रांनो, टोटल 9 बच्चे 3 शेळ्या एवढ्या विक्रीसाठी आहेत, तुम्ही बघू शकतात. किंमत वगैरे आता तुम्हाला त्यांच्याशी फोनवर बोलूनच होईल, घरी आल्यावर होईल ना, फोनवर पण येणार हा?
फोनवर म्हणजे घरी आल्यावर होईल. हो, फोनवर बी नाही होणार.
कारण की समोरासमोरची वस्तू समजते ते.
ते नाही, हे कोणी कसं आहे मोबाईलवर कोण कोण नाही बी घेणार आता तो पण आपल्याला भाव विचारतो, तो कंपोज करतो. ज्याला घ्यायचा तो घरी बशी फोनवर बात होणार नाही, फोन स्वीकारला बी जाणार नाही.
हां, अच्छा का,
जे ॲडव्हर्टाईज दिलेली त्याप्रमाणे यायचं आणि पाहून घरी घरी येऊन
घरी येऊ ना? बरं बरं. मित्रांनो, तुम्हाला घरी येऊन ह्या गोष्टी इथं खरेदी कराव्या लागतील.
खरेदी. इथं किंमत बी सांगितली जाईल आणि इथंच बघून किंमत केली जाईल आणि लगेच.
हां, आणि बरोबर. पण आबा कसं असतं माहिती आहे का, बऱ्याचदा आता एवढे बच्चे जे मार्केटमध्ये आपण गावरानीचे बघा घेतलो, गावरानीपेक्षा आपली ही किंमत काहीतरी कॉस्टली किंमत असेल एक नॉर्मली. मित्रांनो, गावरानी तुम्ही असं बच्चं बघायला गेले किंवा दुसऱ्या काठेवाडी शेळीचं, तर तुम्हाला हे बच्चं 5,000ला भेटेल. पण ह्या मित्रांनो, ही शेळीची किंमत तुम्ही डायरेक्ट वरतीच घेऊन चालायचं, कारण की हे बच्चे मित्रांनो टॉप क्वालिटीचे बच्चे असतात. हे बच्चे ईदसाठी, ईद मार्केटच्या कामाचे बच्चे असतात. हे कटिंग मार्केटच्या कामाचे नाही, तर ईद मार्केटच्या कामाचे मित्रांनो. म्हणून जे डोक्यात तुम्ही लांबून जरी येणार तरी
ईद ब्रेडसाठी, ईदसाठी पण पाळू शकता आणि ब्रेड बकरींना ब्रेडसाठी पण.
ब्रीडरसाठी पण हो ना, तेच ना. तर आता याच्यात पाठी बोकड किती आबा?
त्यात बोकडच आहे सर्व.
सगळे बोकड आहेत?
हो, दोन पाटी आहे तुला.
बाप, 2 पाठीत. बरं, कुठल्या पाठीत दाखवू शकता?
एक पाटे.
ही एक पाठी.
हो,
बरं, अजून
एक आहे.
ती एक पाठी. ह्या दोघी पाठी बघू द्या बरं, दोघी पाठी. मित्रांनो, या दोघी पाठी इकडच्या बघा तुम्ही त्या. ही पाठ आहे, हे बघा पाठ, त्याच्यानंतर ती पाठ आहे, बाकी सगळे बोकड आहे मित्रांनो. तुम्ही बघू एक वस्तू ही पण सगळे बोकड आहे.
सहा बोकड आहे म्हणा त्यांना.
6 बोकड आहे. कस 7 आहेत.
सहा सहा एक
हां, मग पाठी 3 पाहिजेत ना, 9 टोटल. हे बघा,
आठच येतो. 4 4 8 9.
नवी ना
बोकड बोकड 5 7 असते.
बोकड 7 असेल ना. ठीक आहे मित्रांनो, जे आहे ते हे तुम्हाला इथं बच्चे वगैरे दाखवले, फक्त कॉल करून येणे, कारण की आम्ही येतोय म्हणजे कसं माणसाचे काही काम असतात आणि बच्चे आहेत का नाही आहेत, ज्याला घ्यायचं असेल फक्त त्यांनीच कॉन्टॅक्ट करा, कोणीही कॉन्टॅक्ट करू नका.
नाही नाही, भेटेल त्यांना पत्ता, म्हणजे घरी आहेत का नाही आहेत बुवा तसं, पण फोनवर बात नाही जाणार नाही.
हां, बरं, नाही मग तसं नाही. आता समजा माल जर विकला गेला समजा, मग त्याच्यानंतर समोरचं यायचं म्हणत असेल तर मग ते त्याची अरेंजमेंट होईल ना असं म्हणतोय मी.
मग नाही नाही नाही, जोपर्यंत माल आहे तोपर्यंत येस किंवा नो होईल.
हां, नाही ते म्हणतोय म्हणजे तुम्हाला फोन करून देईल ना की माल आहे की नाही, आम्ही येऊ का नको असा विषय असतो ना.
बरोबर बरोबर.
हां, तर मित्रांनो फक्त ज्याला घ्यायचं असेल त्यानेच कॉन्टॅक्ट करा तसा, विनाकारण कोणीही कॉन्टॅक्ट करू नका. ब्रीड ही महाग असते. तर तुमच्या डोक्यात जर 5,000 6,000चा दाम असेल तर तो डोक्यातनं काढून टाकायचा है ना. बरं, ते मागचे जे बच्चे आपण यांच्यापेक्षा मोठे बच्चे विकले होते का ते जे आपण मागे दाखवलंच?
हो, मागे दाखवले ते मोठे होते. आता लहान बच्चे, आता लोकांचे फोन येते म्हणून मी तुम्हाला विक्रीसाठी काढलेले.
हां हां, बरोबर.
अजून माझा विकायचा बजेट नव्हता, पण लोक म्हणतात मला पाहिजे, ते घेऊन जाऊ शकतो.
हां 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 हां. तर यांना तिकडे थोडं दूध पाजावं लागतील का, म्हणजे चारा खायला लागले का?
दूध नाही काही नाही, चारा खायला लागले ते आता. हो हो, आज पाजलं तरी चालेल, नाही पाजलं तरी चालेल, आता काय वांदा नाही.
आणि ज्यांना बरं बरं, पाजलं तर बेस्ट आहे तरी पण. हां,
हो, नाही पाजलं तरी पण चालेल, काही गरज नाही त्यांना.
बरं, ठीक आहे, ठीक.
चारा खायला लागले ते आता.
हो हो,
हो, त्यांना आपले जंतनाशक विषयक सगळं पाजले गेलेले. हो,
जंतनाशक वगैरे पाजले, ठीक आहे, चालेल. तर जे मागचे जे बच्चे होते आबा, ते काय भाव दिले तर तुम्ही?
20-22 हजार रुपये.
20-22 हजार. ते किती महिन्याचे बच्चे होते?
हो, ते 4-5 महिन्याचे.
4-5 महिन्याचे होते. आता हे जवळपास किती महिन्याचे असतील हे?
हे आता 1.5 महिने, 1.5 महिन्याचे.
हां, 1.5 महिन्याचे. मित्रांनो, एक तुम्हाला मी अंदाजा सांगून दिला, तुम्ही याच्यावर किमतीचा अंदाजा लावू शकतात. मग जे 4-5 महिन्याचे बच्चे होते ते आबा, हां बरोबर, 20-22 हजार त्यांनी जे विकले होते 4-5 महिन्याचे, हे 1.5-2 महिन्याचे धरून चालायचे.
क्वालिटी प्रमाणे भाव मिळेल त्यांचं पण. आता हा बोकड आहे, त्यांची क्रेन पहा म्हणा, डोळे डोळे कान गुलाबी,
हां, ही वस्तू बघा मित्रांनो, कान बघा, डोळे बघा, हा एकदम डबल हड्डी बच्चे मित्रांनो.
डबल हड्डी,
हां, मजबूत बच्चे एकदम, हातापायामध्ये एकदम मजबूत, तुम्ही बघू शकतात. एकही बच्चा तुम्हाला असं हे दिसणार नाही.
गिरेटी साडी बोकड काय वांदा नाही.
हा ना, ब्रीडरसाठी काही टेन्शन नाही बोकडचं. हे बघा मित्रांनो बच्चे, एक नंबर बच्चे.
चालू तू
हो चालतात ठीक. तर मित्रांनो बघितलं तुम्ही सगळ्या गोष्टी व्यवस्थित. फक्त ज्याला घ्यायचं असेल त्यानेच कॉन्टॅक्ट करा, विनाकारण कोणीही कॉन्टॅक्ट करू नका. मित्रांनो, हे आबा यांचं शेळी पालन आहे. आता बऱ्यापैकी यांनी जे अगोदर जे यांच्याकडे मिक्स ब्रीड होतं ते यांनी बऱ्यापैकी कमी करून टाकलं. आता सगळं आता सोजत आणि पत्तिरामध्ये ओरिजिनल ब्रीड मित्रांनो तुम्हाला इकडे बघायला भेटेल. हे बघा, या अंगावर उड्या मारतो, हे बघा, ये क्या बात आहे मित्रांनो, एक नंबर वस्तू. इकडे बघा, इथं कुठलं तरी शेळीने 3 बच्चे दिले. हिने कुठले दिले? तिने दिले बघा, हिने 3 बच्चे दिले मित्रांनो, बघू शकता तुम्ही 3चं प्रमाण याच्यामध्ये.
हे दोन आहे,
हां, हे 2 आहे
इथे बी दोन आहे, इथे बी दोन आहे,
मित्रांनो, हिला बघा 2 आहे, हिला 2 आहे, हिचे 2 आहे. हे कोणाचं आहे काय म्हणजे माझ्याकडे येतं परत परत,
तिचं आहे ते तिकडे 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 तिकडे
तिथे जास्त तिकडे जातं पिऊन जाईल एकटं.
एक येऊन राहिले नाही दादा.
हे बघ.
इकडे बेरे <laughs> कोणाचं कोणाला लागून गेलं, तिचं हिला लागून गेलं आणि मोकळं फिरतो मित्रांनो.
हे घे.
मित्रांनो, आबा यांनी जी क्वालिटी ठेवली मित्रांनो, एक नंबर क्वालिटी आहे. आता हे जे बाकी तुम्हाला दाखवतो हे विक्रीसाठी नाही आहे बरं, नाही तर तुम्ही उगाच फोन करायचं विक्रीसाठी. हे बघा, ही एवढी सुंदर क्वालिटी मित्रांनो, हे इथं ही आहे विक्रीसाठी आपण दाखवली. त्याच्यानंतर ही बघा, इकडे बघा मित्रांनो, ही वस्तू बघा. ह्या लेवलच्या बोकड मित्रांनो, आता याच्या पाठी यांच्या लेवलच्या बोकड यांनी सगळे विकलेत. आता जो नवीन लॉट निघालाय तो तुम्हाला दाखवतो. हे बघा क्या चीज आहे मित्रांनो, सगळे एक नंबर वस्तू आहे. जर मित्रांनो माणसाचा 100% जर त्या गोष्टीला असेल, आता आबांचा प्रामुख्याने जो मेन व्यवसाय आबांनी केलाय तो म्हणजे डायरेक्ट स्पेशल हा. आणि सगळ्यात महत्त्वाचा, आबा यांच्याकडे जमीन वगैरे नाही आहे, सगळा विकतचा चारा आहे. तुम्ही बघू शकता इकडे बघा, हा मक्का दाणा इकडे टाकलेला आहे, जेव्हाही शेळी आली ती खाऊ शकते. इकडे हा कांदाची पात आहे मित्रांनो, हे बघा कांद्याची पात, इकडे कांद्याची पात खात आहे. वस्तू बघा कशी एक नंबर चीज आहे, क्या बात आहे बघा. हां, इकडे हे बघा. हा, तर ह्या जे बाकी मित्रांनो हे सोजतमध्ये आहेत. हे बघा, ही विक्रीसाठी आपण दाखवली, ही विक्रीसाठी आहे. <laughs> एकदम जबरदस्त आहे मित्रांनो. ही बघा, ही पण सोजत इकडची. बाकी या सगळ्या पतिरामध्ये मित्रांनो, हैदराबादी पतिरा. हे बघा क्या चीज आहे. बोकड बघा, एक नंबर वस्तू बोकडची, जबरदस्त. मित्रांनो, आबा यांच्या जर गोट फार्मवरती आलो तर लवकर निघायचं मन होत नाही, लयच म्हणजे क्वालिटी एक नंबर आबांनी ठेवलेली आहे. कुठल्याही प्रकारे शेळींना सर्दी वगैरे ह्या गोष्टी नाही आहे. फक्त लहान बच्चांना कधी कधी दूध शेळींना जास्त असल्या कारणाने दूध वगैरे ते काढत नाही, डायरेक्ट बच्चांना पाजत असतात. म्हणून मित्रांनो ही क्वालिटी तुम्हाला यांच्याकडे बघायला भेटेल. एकदम हा प्रत्येक बच्चं गुडगुडीत, प्रत्येक पाठी एक नंबर क्वालिटीच्या. हे बघा सुंदर वस्तू मित्रांनो, एकदम क्या बात आहे. हे बघा कशी येते. सेकंड अँड सेकंड दे, नाही देणार, नवीन माणूस आहे तरी आली ती जवळ मित्रांनो. याची क्वालिटी बघा तुम्ही. अरे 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 गेली, कान धरायची सवय नाही त्यांना. हे बघा इकडे पण वस्तू बघा. हे बघा वस्तू एक नंबर मित्रांनो. ही चीज बघा, ओरिजिनल पतिरा, एक नंबर शेड्या मित्रांनो, क्या बात आहे. तर चला बाकी बच्चे विक्री आहे ते पण तुम्हाला दाखवतोच मित्रांनो. भारतातील ज्या टॉप ब्रीड आहेत त्याच्यातनं सगळ्या टॉपची ब्रीड हैदराबादी पतिरा म्हटले जाते, जिला ईद मार्केटसाठी खूप डिमांड आहे आणि खूप कॉस्टली, खूप महागी ब्रीड असते ही. तुम्हाला संपूर्ण दाखवणार आहे मी.
हे कांदाची पात खाऊ घालताय. तिकडे मक्का तुम्ही पाहिला आहे बघा, इकडे मक्का बघा कवडाट, म्हणजे येता जाता शेळी मक्का खाईल. मित्रांनो, मक्याचं असं असतं, मक्यामध्ये खूप दुधासाठी चांगला असतं मक्का आणि चमक वगैरे सगळ्या गोष्टी. मक्का खूप उपयुक्त आहे मित्रांनो प्रत्येक जनावरासाठी, कोंबडी असेल किंवा बकरी असेल, गाय म्हशी जे पण असतील तर खूप उपयुक्त आहे. मध्ये काहीतरी हिरवी पत्ती काय टाकली दिसते आबांनी, कसली काय समजा मार्गणी हिरवं विचारू आपण. आबा, ती हिरवं काय टाकले?
मक्का ना पाला.
मक्का पाला तो कुठे गेली का?
कुठे
बरं मित्रांनो, मक्याचा पाला कुठे गेला आहे? सुका चारा संपला का?
कांदाची पातच आता भुईमुगाचा पाला.
भुईमुगचा पाला संपला, कांद्याची पात आता. बरं ठीक आहे मित्रांनो, आता कांद्याची पात आहे.